Good morning. तर आज होती शुभमला सुट्टी आणि म्हटलं सकाळी सकाळी ब्लूटूथ स्पीकरवरती छान गाणे लावावे, पण नशिबातच नव्हतं. या स्पीकरचा चार्जिंगचा स्लॉट खराब झालेला, त्यामुळे त्याला चार्जिंगच होत नव्हती. मग खूप मूड खराब झाला. शुभमला सांगितलं तर ते यूट्यूबवरती बघून त्याचं ऑपरेशन करू लागले. नंतर मी रेडी वगैरे झाले आणि स्वयंपाकाला लागले. तर मी भाकरी अशी पोळपाटावर बनवते, मला काय ते ताटामध्ये थापायला जमत नाही. नंतर मी भाजी भाकरी वगैरे स्वयंपाक आवरला आणि आज घरी कोणी ना कोणी येतच होतं. मग चहा ठेवला तर तो पण उतू गेला. परत मला काम वाढलं. आणि हे बघा, माझ्या लॅपटॉपचा चार्जर पिकूने कधी तोडला मला समजलंच नाही. मग शुभमने नवीन चार्जर आणला. जवळजवळ दहा दिवस झाले असतील चार्जर तोडून आणि आज फायनली चार्जरला मुहूर्त लागला. त्यामुळे माझा दहा दिवस स्टडी थांबला होता. बुक्स तर होतेच, पण असाइनमेंट ऑनलाईन सबमिट करावं लागतात. नंतर आम्ही निघालो देवाला जाण्यासाठी. मी रेडी झाले आणि आम्ही बाईकवरती जाणार होतो, त्यामुळे तोंड तर बांधावं लागणारच. नंतर आम्ही निघालो आणि हे बघा, रोड किती जास्त खराब होता. रोडचं काम चालू होतं. आम्हाला वीस मिनिटाच्या रोडसाठी जवळजवळ पाऊण तास लागला. नंतर आम्ही पोचलो. तर हे बघा, मंदिराच्या बाहेरच किती छान तुळशी वृंदावन आहे. तुळशीचं दर्शन घेतलं आणि आम्ही गेलो मंदिरामध्ये. सक्षम लगेच गेल्या गेला गणपतीचं वाहन असणाऱ्या मूषककडे गेला. सर्वात आधी आम्ही धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं आणि नंतर बाकीच्या देवांचं. त्याच्यानंतर आम्ही गेलो चासमध्ये असणाऱ्या सोमेश्वर मंदिराकडे. खूप दिवसांनी आम्ही इकडे आलो होतो. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. सगळीकडे छान हिरवी हिरवी झाडे होती आणि मंदिर पण खूपच मस्त होतं. आम्ही तिथे गेल्यावर सोमेश्वराचे दर्शन घेतले आणि नंतर सक्षम गार्डनमध्ये झोका खेळायला गेला. तिथून आम्ही गेलो चासमध्ये फेमस असणारा वडापाव खायला. गरमागरम वडापाव आणि जिलेबी घेतली आणि आम्ही गेलो शुभमच्या आत्याकडे कमानला. तिथे जाऊन वडापाव खाल्ला आणि आत्याने मला केक दिलेला, कारण मला केक खूपच जास्त आवडतात. मग मी केक खाल्ला आणि शुभम बघा कसं माझ्याकडे बघत होते. नंतर आम्ही तिथून निघालो घरी जायला. घरी आल्यावरती स्वयंपाक वगैरे केला, नंतर भांडे धुतले आणि ओटा साफ करून लागले अभ्यासाला. अभ्यास केला, अभ्यास झाल्यावर केस विंचरले आणि नंतर गेले झोपायला. तर असा होता आजचा सुट्टीचा दिवस. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.